चला, सुनबाईची बॅग आहे हातात. सुनबाई तर हॅलो करते तुम्हाला. तर चला, बेडरूममधून किचनमध्ये किचनमध्ये असं आवरून झालेलं आहे. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, सुनबाई जी आहे ती सोनाली. तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. आळूचे पानं बघा किती सुंदर दिसत आहे. छान पाऊस चालू आहे, बारीक चालू आहे आणि त्याच्यावर पाण्याचे थेंब मस्त वाटत आहे. तर असं झालेलं आहे आवरून. आराध्य थोडा नाराज आहे, पण आता कसं आहे, <laughs> काही ठिकाणी न्यायचं नसतं मुलांना. तर आम्ही चाललो आहे कुठं, तर नक्की व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर असं झालेलं आहे आवरून. तर काल शनिवारचं रुटीन थोडंसं शेअर केलं तुमच्याशी. हा नैवेद्य गाईला द्यायचा आहे. इथं आपलं मशीन आहे, देवपूजा झालेली आहे. तर चला, आता कुठं चाललो आहे, काय चाललो आहे, तर नक्की बघू. असा मेकअप केलेला आहे सुनबाईचा, दाखवलं तुम्हाला.
मी काय म्हणतो, ते तू मारणार आहे का नाही? काय त्यांना वेळ असेल तर मारून घ्या, नाही तर एम ते व्हायचं.
चला, आपला प्रवास चालू झालेला आहे इथं. तर घरून सुरुवात केली होती व्हिडिओला. तर छान असं निसर्गरम्य परिसरात, निसर्गरम्य गावात तुम्हाला घेऊन चालली मी. तर इथं सगळं म्हणजे शेतीचा भाग आहे, भरपूर हिरवेगार शेती, काळीभोर जमीन आणि छान वाटत अशा वातावरणात. आणि पाऊस, रिमझिम पाऊस, आजूबाजूला ऊसाचे मळे आणि असं आपल्यासमोर चालणाऱ्या गाड्या, माल भरलेल्या गाड्या, इकडं असे हॉटेलं, दुकानं, छान वाटतं असं निसर्गरम्य परिसर जाय परिसरात जायला. इथं निरगिलीचे झाड आहे बघा किती उंच उंच, आणि छान असं सोयाबीनचे मळे. इथं नदीने छान स्वागत केलं आहे आपलं. तर हे धरणाचं पाणी आहे. ह्या नदीचं नाव मला सांगता येणार नाही, पण हे धरणाचं पाणी आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कोणाला जर माहिती असेल हे कुठल्या धरणाचं पाणी आहे तर नक्की सांगा. इथं आपण गावात प्रवेश केलेला आहे. छोटंसं गाव आहे पण खूप छान गाव आहे. इथं पोचलो आहे आपण. तर आता लग्नाचे व्हिडिओ दिले तुम्हाला. तर त्या सुनबाईच्या घरी ही लाल साडीवाली बॅगवाली उतरती ही, तर हिच्या माहेरी आलेलो आहे आपण. तर मांडव परतणीचा कार्यक्रम आमच्याकडं करतात ही बाई ही. तर आता बघा, या चिल्लर पार्ट्याने आपलं स्वागत केलं आणि हे आलो आहे आपण आमच्या येईनबाईच्या घरी. तर तुम्हाला घेऊन आली आहे.
आणि खेडेगावात जायला छान वाटतं. शेणामातीचे घरं, प्रेमळ माणसं, घरं कसे असू द्या पण खूप प्रेमाने भरलेले मनं असतात आणि दिलदार असतात. त्यांचा देवारा आहे बघा समोर. तर ह्या ज्या ऑरेंज साडी नऊवारीवाल्या ह्या नवरीची आई आहे, म्हणजे आमच्या सुनाची आई आहे. समोर बघा आळूच्या पानं लावलेले त्यांनी दारासमोर. आणि ह्या आलेली नवरी म्हणजे माझ्या जाऊबाईची बहीण आहे मोठी, यांनीच जमवलेलं हे लग्न. आणि इथं मग चालू आहे आमचं थोडंसं पाय दाबायचे काम, म्हणजेच पाया पडायचं काम. तर तुमच्याकडं पण असं करता का, कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. तर या आमच्या सगळ्या मैयाईनी आहे, तर ह्या पाया पडायला आल्या होत्या आमच्या सगळ्यांच्या. इथं छान अशी माऊ बा माऊ बसेल होती, व्हाईट व्हाईट. इथं शेजारीचे एक पाहुणे आहे, ती त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांच्याकडे मांजर होती छान. आणि इथं झालेले आमच्या जेवणांना सुरुवात. तर जेवणामध्ये होतं आंबरस, पुरणपोळी, कुरडई, भजे, पापड, सार भात असं. तर चला या जेवायला. तर समोर जी जा बसेल होती पिवळ्या साडीवाली, त्याचं तिच्या सुनाची मांडव परतणी होती, म्हणजे तिच्या येईनबाईच्या घरी. तर एक समोर तुम्हाला छोटी मुलगी दिसतीये गुलाबी फ्रॉकवाली, तिच्या शेजारी पिवळ्या साडीवाली. तर तिथं असा विषय झाला का तिला ताट दिलं त्या छोटे बाळाला जेवायला, पण ती जेवत नव्हती. ती काय म्हणत होती की माझ्या मोठ्या आईला पण जेवायला द्या, तेव्हाच मी जेवल. जेव्हा त्यांना ते जेवायला दिलं तेव्हा ती पण जेवली. तर छोट्या मुलांचं किती प्रेम असतं बघा. इथं आमचे झालेले आता जेवणं, थोडं बाहेर फेरफटका मारला, पण सगळीकडे पावसाचं वातावरण आहे, छान वाटत होतं. तर बघा खेड्यावरचे घरं छान वाटतं एकदम मस्त. इथं त्यांचे पाहुणं म्हणजे घरच्या बायका भांडे घासत होत्या. हे तिच्या आजीचं घर आहे, शेजारीच तिची आजी पण राहते, त्यांचं घर आहे हे. तर हा त्यांचा देवारा आहे. छान इथं सप्तशृंगी मातेचा मोठा फोटोही होता. नंतर इथं आमचं झालंय वेशभूषा, म्हणजे साड्या नेसवण्याचा कार्यक्रम, सगळ्यांच्या वेगवेगळ्या साड्या, सगळ्यांचा हळदी कुंकू लावण्याचा कार्यक्रम. इथं या सगळ्या आमच्या येईनबाई आहे, एकमेकींना हळदी कुंकू लावत होत्या. ही आपली सूनबाई समोर येते, बाचा सून असं. चला यांनी आता आपल्याला बाय बाय केलं आहे. तर बघा एवढे पाहुणे होते, एवढ्या येईनी बाईनी होत्या. आणि तुमच्याकडं पण होता का असे कार्यक्रम? बघा एवढे आम्हाला सोडवायला आले होते. चला आपला परतीचा प्रवास चालू झाला सगळ्यांना बाय बाय करून. इथं छान गावातून आलो.
खे खेडेगावात जायला म्हटलं का भारी वाटतं बरं का शहरापेक्षा. शांतता आणि खूप प्रेमाने बोलणारे माणसं, आवाजाव घालणं घालून बोलणारे. इथे पिकअप नाचत होते आमच्यासमोर. छान वाटले ना तुम्हाला? तर चला आता असंच निसर्गरम्य परिसरातले तुम्हाला छान व्हिडिओ येणार आहे, खेडेगावातले येणार आहे, भरपूर तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.